नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय आणि फिरता फिरता व्हिडिओ करतोय. <laughs> मी आज टेकडीच्या भुसारी कॉलनीच्या बाजूला आलेलो आहे. ही मागे ही बघा, ही इकडे ही भुसारी कॉलनी आहे. अरे डावी उजवी भुसारी कॉलनी इकडे आलेलो आहे आम्ही. इकडे चांदणी चौक आहे, है ना, ते एन डी एची टेकडी आहे. तर आज मी या बाजूला आलेलो आहे. सहसा मी इकडे येत नाही, कारण इकडे अरे त्या चांदणी चौकातल्या ट्रॅफिकचा डिस्टर्बन्स इकडे फार येत होता, त्यामुळे मी शक्यतो या बाजूला येत नाही, पण कधीतरी येतो. तसा आज आलेलो आहे, है ना. आणि ही बघा, ही पूर्व आणि ही टेकडी कशी हिरवीगार आहे ते. हा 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 हा, है ना, हिरवीगार. ही पूर्व आहे बरं का. हा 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 हा. तर अशा या हिरव्यागार टेकडीवर मी नेहमीप्रमाणे फिरतो आहे. अरे हा, आणि तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिली. थांबा थांबा, सांगतो तुम्हाला. ही जी सगळी इथे जी झाडं लावलेली आहेत ना, ही ही सगळी जी रोपं तुम्हाला दिसत आहेत ना, ही सगळी सहा हजार सहाशे रोपं आहेत. ही ही सगळी रोपं आमच्या चंद्रकांत दादांनी लावलेली आहेत बरं का. आमचे कोथरूडचे आमदार चंद्रकांत दादा, त्यांनी लावलेली आहेत ही झाडं. आणि त्या झाडांची देखरेख करण्याकरता त्यांनी स्टाफ सुद्धा अपॉइंट केलेला आहे. आणि स्टाफ म्हणजे काय, कुणाला तरी धरून वॉचमन वगैरे ठेवला असं नाही. अरे हॉर्टिकल्चर मधले वेल ट्रेन्ड वेल क्वालिफाईड लोक आहेत, तर ते या झाडांची निगा राखतात. म्हणजे नुसतंच वॉचमनगिरी नाही, झाडांची निगा राखतात.
तर दिवसभर त्यांची इकडे म्हणजे जशी ड्युटी असते ना तशी त्यांची इकडे ड्युटी असते. चंद्रकांत दादांनी हे फार छान काम केलंय. त्यांचा वाढदिवस होता ना, तर त्यावेळेला कोथरूडमधली सगळी मुलं, सर्व तरुण आणि टेकडीवर फिरायला येणारे सगळे लोक, असे हजारो लोक इथे टेकडीवर आलेले होते आणि त्यांनी ही झाडं लावली. तर त्यावेळेला जे असे सरकॅस्टिक लोक होते ना, असतात ना सरकॅस्टिक, हे येऊन लोक रोपं लावून गेले पण यांची निगा कोण राखणार? <laughs> नुसतं लावण्याचं नाटक करतात, पण पुढे काय? अरे ती झाडं वाढवणं काय सोपं असतं का? पण चंद्रकांत दादांनी सगळं केलं. पहिली गोष्ट म्हणजे रोपं योग्य निवडलेली होती. त्या दिवशी रोपं लावण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मग त्यांनी इथे पाण्याची व्यवस्था केली. पाण्याची व्यवस्था म्हणजे टाक्या आणून सगळीकडनं पाण्याचे ट्यूब वगैरे प्रत्येक योग्य ठिकाणी झाडांना काढल्या. त्याच्यानंतर असा तो स्टाफ अपॉइंट केला आणि ते लोक इथे दिवसभर ड्युटीवर असतात. तर हे जे चंद्रकांत दादांनी केलं ना, तर तसं अजिबात अपेक्षित नव्हतं कुणालाही, कुणालाही अपेक्षित नव्हतं. कारण काय होतं की टेकडीवर असे खूप लोक येतात किंवा मंडळ किंवा क्लब वगैरे असतात ना, ते येतात आणि झाडं लावून जातात. मग काय होतं की टेकडीवर नेहमी फिरायला येणारे जे वृक्षप्रेमी आहेत ना, तर ते त्यांची निगा राखतात, पण त्यांना काय सगळी झाडं माहिती नसतात ना, आणि ते राखता राखतात निगा कारण त्यांना झाडांच्या बद्दल प्रेम आहे म्हणून. पण मग त्यांची ते नेहमी असं म्हणतात की अरे तुम्ही झाडं लावून जाता तर ती झाडांची निगा आणि रक्षण करण्याकरता अधूनमधून तरी येत जा ना, निदान महिन्यातनं एकदा तरी येत जा. म्हणलं लावता, कौतुक करून घेता, समाधान स्वतमनाचं करून घेता, पण झाडांची नीट देखभाल होत नाही. तर चंद्रकांत दादांनी मात्र ही पुढची सगळी देखभाल केली. आणि याच्यामध्ये महत्वाची गोष्ट काय की ट्रेंड लोक आहेत ते, है ना, आणि ते त्यामुळे ही झाडं जगलेली आहेत. त्यांनी जी काय सहा हजार सहाशे झाडं लावली ना, तर ती सगळी जगलेली आहेत. एखादं जगलं नाही तर लगेच त्याची लगेच व्यवस्था केली जाते, है ना. तर असं सगळं चंद्रकांत दादांनी फार छान केलेलं आहे. मला त्यामुळे चंद्रकांत दादांचं खूप कौतुक वाटतं आणि खूप आदर वाटतो बरं का. चंद्रकांत दादा, अरे आमचे आमदार. <laughs> चांगला माणूस आहे. आणि मला त्यांची दुसरी मजा वाटते म्हणजे आता मी कसं, हा आमचे दादा फार भारी, ते असं नाही, ते अगदी सहज बोलून जातात. झाडं लावली पण निगा नाही राखली तर झाडं मरतील ना, म्हणून मी सगळी त्याची व्यवस्था केलेली आहे. <laughs> सहज चंद्रकांत दादा असं सहज बोलून जातात ते, सहज त्यांची ती सहज बोलण्याची स्टाईल आहे ना, ती मला फार आवडते ती. तर ही सगळी जी डावीकडे आहेत ती चंद्रकांत दादांची झाडं आहेत बरं का. माझ्या माहितीप्रमाणे इथे असा कुठे बोर्ड बीड लावलेलं नाही बरं का की चंद्रकांत दादांची झाडं आहेत. हा बरं, आणखीन एक गंमत सांगतो. माझ्या असं कानावर आलं, मला नक्की नाही माहिती, माझ्या कानावर असं आलं की चंद्रकांत दादांनी असं पाण्याची व्यवस्था केली, स्टाफ नेमला, असं सगळं का केलं? हे तर फॉरेस्ट राखीव रिझर्व फॉरेस्ट आहे ना, भांबुर्डा वन विहार आहे तो, तर मग फॉरेस्ट डिपार्टमेंटने का नाही हे सगळं केलं? तर एक कुणीतरी मला सांगितलं की फॉरेस्ट डिपार्टमेंटनी सांगितलं की आमचं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये आम्ही जेवढं करू शकतो तेवढं क केलेलं आहे, पण आणखीन स्टाफ अपॉइंट करणं, आणखीन पाण्याची व्यवस्था करणं हे आमच्या यावर्षीच्या बजेटमध्ये नाही आहे. चंद्रकांत दादा म्हणाले की ठीक आहे, तुमच्याकडे नाही आहे तर मी माझ्या बजेटमधनं करतो, असं म्हणून त्यांनी केलेलं आहे ना. चंद्रकांत दादा आमचे कोथरूडचे आमदार चांगले आहेत. तर मीही आज चंद्रकांत दादांच्या झाडांच्या इकडे चक्कर मारून सगळं व्यवस्थित आहे की नाही हे बघून आलो. मतदार म्हणून माझंही ते कर्तव्य आहे की नाही ते मी आज बजावलेलं आहे. ते तुम्हीही तुमच्या आमदार खासदारांवर लक्ष ठेवता ना, ठेवायला पाहिजे बरं का. आपले आमदार खासदार काय करतात इकडे लक्ष ठेवायला पाहिजे. ठेवा. चला.